नमस्कार. वसू आत्या आणि रम्याने खूपच घाणेरडा खेळ खेळलेला असतो. त्यांनी मुद्दामून जीवा आणि नंदिनीमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न केलेला असतो. नंदिनी जीवाला खूपच समजवत असते, पण जीवा मात्र नंदिनीचं काहीच ऐकून घेत नसतो. तो म्हणतो, प्लीज प्लीज नंदिनी, मला तुझ्याशी बोलायचं नाही. ज्या वेळेला मला तुझ्याशी बोलायचं होतं त्यावेळेला नंदिनी तू माझ्यावरती विश्वास ठेवला नाहीस, तू माझ्याशी बोलण्याचा प्रयत्नसुद्धा केला नाहीस. आता मला तुझ्याशी बोलायचं नाही. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चकित होते. जीवा तिथून निघून गेलेला असतो. नंदिनी स्वतःशीच म्हणत असते, काय चालू आहे माझ्या आयुष्यात? जीवा असं कसं काय वागू शकतात? मुळात जीवा कधीच असं वागले नाहीत. आज मात्र जीवा जे काही वागतायत ते खूपच चुकीचं आहे. तेवढ्यात मात्र नंदिनी तिच्या बेडरूममध्ये जात असते. तेवढ्यात वसू आत्या तिथे येते आणि वसू आत्या बोलते, नंदिनी अगं काय झालं? अगं मी सहज पाणी प्यायला आले होते तेव्हा जीवाचं आणि तुझं बोलणं ऐकलं. तुमच्यात काही बिनसलंय का? म्हणजे मी बोलू का त्याच्याशी? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, एक मिनिट, आमच्यात जरी काही बिनसलं असेल ना तरी ते आमच्या नवरा बायकोंमधलं आहे, त्यामुळे तुम्हाला बोलायची गरज नाही आत्या. आणि तसंही माझ्या नवऱ्याला समजून घेण्याचा प्रयत्न मी करेनच, त्याला समजावेन मी, पण त्यासाठी दुसऱ्या कोणाचीही मदत मला नकोय. हे ऐकताच वसू आत्या बोलते, सॉरी नंदिनी, तुला जर का वाईट वाटलं असेल तर, पण नंदिनी मी फक्त असं सहजच म्हटले. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, बस आता मला याच्यावरती काहीच बोलायचं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी वसू आत्या बोलते, नंदिनी तू माझ्याशी असं का बोलतेस? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, प्लीज आधीच माझं डोकं फिरलंय, मला खूप काळजी वाटते, त्याच्यात तुम्ही मला प्रश्न विचारू नका, तर प्लीज तुम्ही माझ्या समोरून जा. तेव्हा तिथून वसू आत्या निघून गेलेली असते. त्यावेळेला नंदिनी बोलते, नक्कीच काहीतरी असा प्रॉब्लेम आहे जो भयानक आहे. मला तर कळतच नाही की या प्रश्नांना सामोरं कसं जायचं, पण मी मात्र शांत नाही बसणार. वसू आत्या तुम्हाला जे काही करायचं आहे ते करा, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी मी तुम्हाला सोडणार नाही जर का तुम्ही माझ्या आयुष्यात लुडबुड करण्याचा प्रयत्न करत असाल तर. वसू आत्या तुमचे दिवस भरलेत, आता मात्र मी तुम्हाला अजिबात माफ करणार नाही. तेव्हा मात्र वसू आत्या खूपच चिडलेली असते. वसू आत्या मोठ्याने बोलते, नंदिनी तू आता बघच मी तुझ्या आयुष्याची कशी राख रांगोळी करते ती. इकडे नंदिनी जीवाच्या रूममध्ये आलेली असते तेव्हा जीवा झोपलेला असतो. नंदिनी त्याच्या अंगावर चादर टाकते आणि स्वतःसुद्धा झोपी जाते. सकाळी उठल्यानंतर ती लवकरात लवकर जीवाच्या आवडीच्या सर्व गोष्टी करते. जीवा नंदिनीला बघत असतो, पण नंदिनी मात्र कुठेच दिसत नसल्यामुळे जीवा म्हणतो, गेली वाटतं आनंद निवासमध्ये. नवरा चिडलाय तर त्याची समजूत काढावी एवढंसुद्धा तिला कळलं नाही. आणि जीवा फ्रेश होऊन बाहेर आलेला असतो.
तेव्हा मात्र तो नंदिनीला किचनमध्ये बघतो. त्यावेळेला तो खूपच खुश होतो आणि म्हणतो, नाही, नंदिनीला माझी काळजी आहे. त्यावेळेला नंदिनीचं लक्ष जीवावरती जातं आणि ती लगेच बोलते, जीवा, जीवा प्लीज या ना, लवकरात लवकर या, बसा, मी तुमच्या आवडीचे सगळे पदार्थ केलेत. हे ऐकता जीवा बोलतो, काय, माझ्या आवडीचे सगळे पदार्थ केलेस? त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, हो, मी तुमच्या आवडीचे सगळे पदार्थ केलेत. जीवा, तुम्हाला असं का वाटतं की मी तुमचा विचारच करत नाही? तर तसं काही नाही जीवा, असा विचारसुद्धा मनात आणू नका. अहो, मी तुमचा विचार नाही करणार तर कुणाचा करणार? प्लीज प्लीज जीवा, मला समजून घ्या. तेव्हा मात्र जीवा खूपच खुश असतो आणि मोठ्याने बोलतो, काहीही झालं तरीसुद्धा एक गोष्ट मात्र नक्की, आता मात्र लवकरात लवकर मला या सर्व गोष्टी अगदी नीट करायच्या आहेत आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, जीवा, जीवा मला कळतंय, काल मला तुमचं सगळं काही ऐकून घ्यायचं होतं, पण मला काल समजून घेता आलं नाही. जीवा प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी मुद्दामहून असं काहीच केलेलं नाही.
खरंच.
मला तुमचं बोलणं ऐकायचं होतं, पण तुम्ही मात्र उगाचच वेगळा अर्थ काढलात. जीवा प्लीज तुम्ही मला समजून घ्याल का? तेव्हा जीवा नंदिनीचा हात हातात धरत म्हणतो, नंदिनी सॉरी, नंदिनी खरंच मला माफ कर, माझं चुकलं. तेव्हा नंदिनी बोलते, जीवा आता बोला, तुम्हाला काय बोलायचं आहे, मला ऐकायचं आहे. तेवढ्यात मात्र तिथे वसू आत्या आलेली असते आणि वसू आत्या बोलते, काय झाले का दोघांच्यामधले गैरसमज दूर? तेव्हा मात्र जीवा बोलतो, वसू आत्या तू, अगं तुला कसं समजलं? त्यावेळेला नंदिनी बोलते, काल जेव्हा तुम्ही ओरडत होतात ना तेव्हा त्या ऐकत होत्या. तेव्हा लगेच वसू आत्या बोलते, प्लीज नंदिनी माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस. त्यावेळेला नंदिनी बोलते, वसू आत्या प्लीज तुम्ही जरा शांत बसाल. जीवा तुम्हाला माझ्याशी बोलायचं आहे आणि मला तुमचं बोलणं ऐकायचं आहे. प्लीज आपण रूममध्ये जाऊया का? मी तुमचा सर्व नाश्ता तिथंच घेते. उगाच आपल्या मध्ये मध्ये कुणीही लुडबुड करायला नको. तेव्हा वसू आत्या बोलते, नंदिनी तुला जर का माझा त्रास होत असेल ना तर स्पष्टच बोल, मी माझ्या रूममध्ये निघून जाते, पण असं उगाचच कानपाटात मारल्यासारखं बोलू नकोस. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जर का तुम्हाला कळतच असेल तर प्लीज लवकरात लवकर दुसऱ्यांच्या नात्यामध्ये नाक खुपसण्याऐवजी जर का हे सर्व थांबवलं तर बरं होईल. आणि तसंही मला या विषयावर बोलायचं नाही आहे, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवलात तर खरंच बरं होईल. तेव्हा मात्र वसू आत्या खूपच चिडते आणि शेवटी रागारागाने तिथून निघून जाते. इकडे वसू आत्या तिच्या रूममध्ये आल्यानंतर रम्या बोलते, आई काय झालं?
तेव्हा लगेच वसू आत्या बोलते, मला तर कळतच नाही आहे की काय करावं ते, मला तर समजतच नाही आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा त्या नंदिनीला मला संपवायचं आहे, तिचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं आहे. जीवा आणि नंदिनीच्या आयुष्यात अशी काही आग लावायची आहे ना की बस त्यांचं नातं असं बघता बघता तुटलं पाहिजे. तेव्हा मात्र मोठ्यानी रम्या बोलते, आई शांत हो. तेव्हा लगेच वसू आत्या बोलते, कशी शांत होऊ, त्या नंदिनीने आजसुद्धा माझा अपमान केला. नाही, मी आता तिला माफ करणार नाही, तिचं आयुष्य उद्ध्वस्त करणार, तिचा संसार उद्ध्वस्त करणार, त्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र वसू आत्या खूपच चिडलेली असते. वसू आत्या खूपच चिडलेली असताना शेवटी रम्या बोलते, आई प्लीज प्लीज स्वतःला शांत कर, उगाच चिडचिड करू नकोस. आई जर का तू चिडचिड केली नाहीस तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्यानी वसू आत्याला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्यानी ओरडते, प्लीज रम्या मला समजून घे, रम्या असं प्लीज वागू नकोस. त्यावेळेला रम्या बोलते, पुरे, आता या विषयावरती मला बोलायचं नाही, हा विषय आता मला ताणायचा नाही आहे. कितीही काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर हा विषय इथल्या इथे बंद करायचा आहे. तेव्हा मात्र वसू आत्या खूपच चिडचिड करते. त्यावेळेला रम्या स्वतःशीच बोलते, आई खूपच तापले, आपण नंतर बोलूया. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, चोरून बोलणं ऐकणं वसू आत्याला भारी पडलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.